शेती करताना प्रचंड रासायनिक खतं किंवा औषधांचा वापर करून सुद्धा आपल्याला अपेक्षित उत्पादन येत नसेल तर त्यासाठी अनेक कारणं त्या पाठीमागे असतात. त्यामधील एक कारण म्हणजे परागीभवन न होणं. परागीभवन किंवा निसर्गात जे काय वनस्पती आहे जे परागीभवनामुळे त्याची अन्ननिर्मिती होते, त्या एकंदरीतच निसर्गातील परागीभवनामधील साठ टक्के ते सत्तर टक्के परागीभवन हे मधमाशांच्या थ्रू होतं.
अद्यापही अनेक जिल्ह्यातील गावं, वाड्या, वस्त्यांवर पाऊस हा अद्याप समाधानकारक.
आणि आता जर बघितलं तर मागच्या अनेक वर्षामध्ये आपला शेतातील रासायनिक खतांचा किंवा औषधांचा वापर भरमसाठ वाढल्यामुळं निसर्गातील जी काही मधमाशी आहे ती तुलनेने कमी झालेली आहे आणि त्यामुळं परागीभवन सुद्धा कमी झालंय. आणि त्यातील एक कारण जे आपण मी तुम्हाला मागाशी म्हटलं की उत्पादन कमी होण्याचं एक कारण ही मधमाशी आहे. मागच्या काही दिवसांमध्ये लोकमत ॲग्रोने दोन तीन स्टोरीज डाळिंब बागेमध्ये जाऊन केल्या होत्या. तर त्या शेतकऱ्यांचा अनुभव असा होता की आमच्या बागेमध्ये मधमाशी नसल्यामुळे आमचा एक बहार गळून गेला. तर ही खूप धोक्याची बाब आहे, शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची बाब आहे. जर मधमाशी नसल्यामुळं जर अख्ख्या बागेचा बहार जर गळून जात असेल तर खरंच ही एक चिंतेची बाब आहे. आत्ता माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी कांद्याचं बी तुम्हाला दिसतंय आणि पाठीमागे ही आंबा आंब्याची बाग सुद्धा आपल्याला दिसते. आणि खऱ्या अर्थानं आंबा पिकासाठी किंवा कांद्याचं बी यासाठी किंवा कुठल्याही ज्या फळझाडाला जर आपल्याला अन्ननिर्मिती करायची असेल किंवा त्याला फुलं येत असतील तर त्यासाठी मधमाशी ही परागीभवनासाठी खूप गरजेचे आहे. परागीभवन हे पक्षा थ्रू पण होतं, वाऱ्यांच्या वाऱ्यातून सुद्धा परागीभवन होतं, परंतु साठ ते सत्तर टक्के परागीभवन हे मधमाशीतून होतं आणि ते त्या परागीभवनामुळं खऱ्या अर्थानं आपल्याला उत्पादनात वाढ बघायला मिळते. आत्ता जर आपण बघितलं तर देशाचा जर विचार केला तर देशामध्ये चार प्रकारच्या या देशी मधमाशा आपल्याला बघायला मिळतात, ज्या जगामध्ये नाही आहेत. जगामध्ये फक्त एकच मधमाशी आहे, मेलिफेरा नावाची आहे, ती आपल्याला युरोपात जास्त बघायला मिळते, अमेरिकेत सुद्धा तीच मधमाशी बघायला मिळते. परंतु आशिया खंडातील भारत हा असा देश आहे, भारत आणि भारताच्या आसपासचा काही भाग आहे जो की आपल्याला या मधमाशांच्या चार प्रजाती या ठिकाणी आढळतात. आणि यावरून आपल्याला कळतं की भारत हा किती कृषीमध्ये किंवा निसर्गामध्ये, पर्यावरणामध्ये किती सधन होता, किती समृद्ध होता. भारतामध्ये जर बघितलं तर आपल्याला प्रामुख्याने आपण आग्या मोहोळ बघतो बघतो आणि साधे मोहोळ आपल्याला बघायला मिळतात की जे जे करून आपण धूर करून ते मोहोळ काढतो. तर ह्या दोन मधमाशा आपल्याला माहिती आहेत. आग्या मोहोळाला डोरसेटा असं एक सायंटिफिक नाव आहे, ती एक आहे. आणि जी साधे मोहोळ आहे ज्याचा आपण मध काढू शकतो ती मधमाशी कुठली आहे तर ती आहे फ्लोरा.
त्यासोबतच आपल्याला इपिक सेरेना सेरेना नावाची एक मधमाशी आहे, ती साध्या मधमाशीपेक्षा थोडीशी आकाराने मोठी असते. आणि त्यासोबतच ट्रायगोना एक मधमाशी आहे, ती भारतीय मधमाशी आहे. आणि या ट्रायगोना मधमाशीचं वैशिष्ट्य म्हणजे ती जगातील सर्वात लहान, अगदी डासांच्या आकाराची दिसणारी मधमाशी आहे आणि ती सगळ्यात जास्त पॉलिनेशन सुद्धा करते. तिचं आंतर पॉलिनेशन करण्याचं कमी आहे. म्हणजे मेलिफेरा ही जी परदेशी जात आपण म्हणतो, युरोपीय ब्रीड मधमाशीचा आहे, तर ती खऱ्या अर्थाने सगळ्यात मोठी मधमाशी आहे जिचं पालन केलं जातं. आणि तिची तिची रेंज सुद्धा खूप मोठी, म्हणजे ती अगदी पाच किलोमीटर पर्यंत परिघात फिरते आणि तिथून पाच किलोमीटरच्या लांबच्या झाडावरचं ती पोलन्स घेऊन येते, तिथलं पण परागीभवन तिच्या थ्रू होतं. पण ट्रायगोनाचं जे रेंज आहे ती कमी आहे, परंतु ती मधमाशी ती सगळ्यात लहान मधमाशी आहे. ती या सगळ्या ज्या भारतीय मधमाशा मी तुम्हाला सांगितलं, फ्लो फ्लोरा असेल, डोरसेटा असेल, सेरेना असेल आणि ट्रायगोना असेल, या चारही मधमाशा ह्या कृषी क्षेत्रामध्ये परागीभवनासाठी खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात, खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. आणि त्यामुळं आत्ता आत्ताची जी शेती पद्धती आहे ती बदलत गेली. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रासायनिक खतांचा भरमसाठ वापर झाल्यामुळं निसर्गातील जी काय मधमाशी आहे ती कमी झाली. ज्या फुलावर तिला बसायचं असतं त्या ठिकाणी रसायनाचं आपण मारा केल्यामुळे ती आता त्या ठिकाणी बसत नाही. आत्ता आपण जर बघितलं तर तुमच्या लहानपणी, अगदी माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे शेतकरी सुद्धा हा व्हिडिओ बघत असतील, त्यांच्या लहानपणी तुम्ही शेताच्या आसपास झाडावरती मोहोळ बघितलेला असेल. आत्ता किती मोहळांची संख्या आहे हे तुम्हाला तुलनेने जाणवेल की आता मधमाशी दिसत सुद्धा नाहीये. त्यामुळं आपल्या उत्पादनावर परिणाम झालाय. उत्पादनावर उत्पादन कमी होण्याचे अनेक कारण आहेत, ज्यामध्ये मातीचं आपण आरोग्य बिघडवलंय ते सुद्धा उत्पादनासाठी कारणीभूत ठरतं. पण मधमाशी आणि परागीभवन हे सुद्धा एक महत्वाचं कारण आहे. आत्ता शेतकऱ्यांना मला एक सांगावंसं वाटेल की तुम्ही मधमाशी पालन केलं पाहिजे प्रत्येक शेतकऱ्यांनी. जसं आपण म्हणतो की आपल्या शेतामध्ये काही गोष्टी आवश्यक आहेत, तसंच आता मधमाशीची पेटी आपल्या शेतात असणं ही एक महत्वाची आणि आवश्यक बाब झालेली आहे. जेणेकरून ज्यांच्याकडं फळबाग उत्पादन जे शेतकरी करतात किंवा ज्यांच्याकडं डाळिंब असेल, आंबा असेल किंवा इतर फळबागा आहेत, त्यांच्याकडं आता मधमाशीच्या मधमाशाच्या पेट्या असणं ही अत्यंत महत्वाची बाब झालेली आहे. मधमाशामध्ये तीन प्रकारचं मी तुम्हाला सांगितलं, एक आग्या मोहळ आहे आणि एक जे की मी तुम्हाला फ्लोरा सांगितलं, जे की नॉर्मल मधाचं मोहळ आपण झाडावरती बघतो. ह्या दोन जर सोडल्या तर बाकीच्या ज्या तीन आहेत, ट्रायगोना, सेरेना आणि मेलिफेरा, या आपण मधमाशा पाळू शकतो. मेलिफेरा ही परदेशी जात आहे, इंडियन ज्या प्रजाती आहेत त्यातल्या दोन आणि परदेशी जात ह्या तीन आपण पाळू शकतो. आता ह्या ज्या माझ्या या शेतकऱ्यांनी ठेवलेल्या पेट्या जर बघितल्या तर ही सेरेनाची आहे आणि ही ट्रायगोनाची आहे. ही ट्रायगोना म्हणजे सगळ्यात लहान माशी, लहान माशी अगदी डास आपला जसा असतो तशी ती मधमाशी आहे, त्यासाठी पेटी सुद्धा लहान आहे. ही मध्यम आकाराची मधमाशी आहे, त्याच्यासाठी पेटी सुद्धा मोठी आहे.
मधमाशी पालन जर तुम्ही केलं किंवा पेट्या एक दोन जरी ठेवल्या तर यासोबतच आपल्या शेतीला परागीभवनामुळं उत्पादन वाढणार आहे, त्यासोबतच मधाचं उत्पादन सुद्धा आपल्याला यातून घेता येणार आहे. एकंदरीतच या सगळ्या ह्याच्यातनं सांगायचं असं आहे की आत्ता आपण जो केमिकल औषधांचा वापर करतोय आणि खतांचा वापर भरमसाठ करतोय आणि निसर्ग चक्र बिघडत कसं चाललंय, त्याचा परिणाम आपल्यावर कसा होतोय आणि यामुळंच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना कसा तोटा होतोय हे सगळं आता आपण बघितलं. त्यामुळं आता प्रत्येक शेतकऱ्यानं मधमाशीची पेटी ठेवणं आपल्या शेतामध्ये गरजेचं आहे. यासोबतच आपल्याला उत्पादन सुद्धा मधाचं मिळणार आहे आणि आपल्या शेतामध्ये जे काही पीक आहे त्याच्या पिकाच्या उत्पादनावर सुद्धा परिणाम होणार आहे.